दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरण हे एकशे सहा पॉईंट शून्य चार टक्के इतकं उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरलेलं आहे आणि धरणातून आता भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. कालपर्यंत अकरा हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं होतं, म्हणजे दहा हजार क्युसेक सांडव्यातून आणि सोळाशे क्युसेक पॉवर हाऊस करता म्हणून. आता पंधरा हजार क्युसेक सांडव्यातनं आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मिती करता असं सोळा हजार सहाशे क्युसेकनं पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. उजनी धरणात येणारी आवक जी आहे दौंडची ती नऊ हजार तीनशे बावीस क्युसेक इतकी आहे. धरणातलं एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सीचा आहे. त्यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासात उजनी जलाशयावर तसंच घाटमाथा असेल, भीमा खोरे, निरा खोरे कुठेही पावसाच्या मोठ्या पावसाचं म्हणजे नोंद नाही आहे. उजनी धरणामधनं सध्या सीना माढा योजनेकरता दोनशे दहा क्युसेक, दहिगाव योजनेकरता ऐंशी क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात नऊशे क्युसेक आणि मुख्य कालव्यामध्ये एकवीसशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.